तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलिनीकरणावरून मतभेद निर्माण झाल्याची माहिती मिळते. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सोबत घेण्यास पक्षातील दोन वरिष्ठ नेत्यांचा विरोध असल्याची माहिती मिळते. पक्षात दोन सत्तास्थानं नको अशी पक्षातील दोन वरिष्ठ नेत्यांची भूमिका आहे. पाहुयात या संदर्भातला आमचा हा रिपोर्ट.
सहकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे कारखाने आहेत, सूतगिरण्या आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत. तहान जरी लागली असली तरी नक्की कोणत्या डबक्यात उडी मारायची तर प्रत्येकाला आपलं स्थान शोधावं लागेल. जे गेलेले आहेत तेच धडपडतायत तिथे अस्तित्वासाठी, नवीन जाऊन काय करणार?
sharad pawar साहेबांच्या आणि अजितदादांच्या ज्या काय भेटीगाठी होत आहेत त्यावरून त्यांच्यामध्ये आता समन्वय साधला जातोय की काय अशी शंका निश्चित तयार होते.
शरद पवारांचा गट अजित पवारांच्या गटामध्ये विलीन झाला पाहिजे, कारण त्यांचं जे मूळ सिम्बॉल आहे ते मूळ सिम्बॉल जे घड्याळ सिम्बॉल आहे ते अजित दादांकडे आहे.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशा चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय वर्तुळात सुरू आहे. मात्र आता दादांच्याच राष्ट्रवादीत विलिनीकरणावरून मतभेद असल्याची माहिती मिळतीये. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेण्यास दादांच्या राष्ट्रवादीमधील दोन नेत्यांनी विरोध केल्याची माहिती आहे. पक्षात दोन सत्तास्थानं नको म्हणून अशी भूमिका दादांच्या राष्ट्रवादीमधील वरिष्ठ नेत्यांनी घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस गटातच विलिनीकरणाच्या मुद्द्यावर तीव्र मतभेद निर्माण झाले. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर केंद्रात प्रफुल्ल पटेल, सुप्रिया सुळे यांच्यात मंत्रिपदावरून रस्सीखेच निर्माण होण्याची शक्यता आहे. विलिनीकरण झाल्यास जयंत पाटील यांना मंत्रिपद द्यायचं की प्रदेशाध्यक्षपद याबाबत देखील संभ्रम निर्माण होऊ शकतो.
ज्या क्षणापर्यंत विलिनीकरणाच्या प्रस्तावाचा साधा विचारही समोर आलेला नाही किंवा त्याची चर्चाही कोर ग्रुपमध्ये नाही, तर त्याच्यामुळे विरोध असणं, अनुकूल असणं, प्रतिकूल असणं असा का प्रश्न उद्भवत नाही. फक्त मी सांगितलं की जो प्रस्ताव नाही त्यामुळे आज विलिनीकरणाचा प्रश्न नाहीच. एक भाग आयडिओलॉजिकली आज आम्ही आमच्या मूळ विचारधारेच्या सोबतच एन डी एमध्ये सहभागी आहोत.
राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चांवरून संजय राऊतांनी पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांवर टीकास्त्र डागलं. काहींना भाजपसोबत जाण्याची तहान लागल्याचा खोचक टोला राऊतांनी लगावलाय. दरम्यान sharad pawar सत्तेत आल्यास काही लोकांची संधी हुकणार असं म्हणत संजय शिरसाट यांनी ठाकरेंच्या शिवसेनेवर निशाणा साधलाय.
सुप्रिया सुळ्यांचं नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं पाणी किंवा गढूळ पाणी पित नाही. बरं, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, सत्तेची सगळ्यांना लागली असेल, कारण सहकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे कारखाने आहेत, सूतगिरण्या आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत. तहान जरी लागली असली तरी नक्की कोणत्या डबक्यात उडी मारायची किंवा महासागरात उडी मारायचं म्हटलं तरी त्या महासागरामध्ये इतक्या लाटा उसळलेल्या आहेत, इतकी गर्दी आहे त्याच्यामध्ये, तर प्रत्येकाला आपलं स्थान शोधावं लागेल. जे गेलेले आहेत ते धडपडतायत तिथे अस्तित्वासाठी, नवीन जाऊन काय करणार?
राष्ट्रवादीमध्ये काय चाललंय हे नेमकं आता सांगता येणार नाही, परंतु एक निश्चित आहे, शरद पवार साहेबांच्या आणि अजितदादांच्या ज्या काय भेटीगाठी होत आहेत त्यावरून त्यांच्यामध्ये आता समन्वय साधला जातोय की काय अशी शंका निश्चित तयार होते. हे कधी एकत्र येतील, कधी युती होईल याबाबतचा खऱ्या अर्थानं उत्तर हे दोघंच देऊ शकतात. परंतु काही लोकांना सत्तेमध्ये जर हे जर आले तर आपली संधी हुकतील याची भीती निश्चित आहे.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीत विलीन व्हावं असं विधान रामदास आठवले यांनी केलंय. अजित पवारांकडे राष्ट्रवादी पक्ष असल्याचंही आठवलेंनी म्हटलंय. तर दोन्ही पक्ष एकत्र आल्यास आनंद होईल अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली.
अजितदादांचा गट जो आहे तो शरद पवारांच्या गटामध्ये विलीन करण्यापेक्षा मला वाटतं की शरद पवारांचा गट अजित पवारांच्या गटामध्ये विलीन झाला पाहिजे, कारण त्यांचं जे मूळ सिम्बॉल आहे ते मूळ सिम्बॉल जे घड्याळ सिम्बॉल आहे ते अजित दादांकडे आहे. त्यामुळे खरा राष्ट्रवादी जर पुढे चालवायचं असेल तर मला वाटतं की तुतारीने काय तो चालणार नाही आहे, त्यासाठी घड्याळाची आवश्यकता आहे. आणि त्यामुळं जर शरद पवार साहेबांचा गट जर इकडे अजितदादाच्या गटामध्ये विलीन होऊन पवार साहेब आणि सगळी एन सी पी जर आमच्यासोबत महायुतीसोबत येत असेल तर त्यामध्ये आम्हाला आनंदच आहे.
शरद पवार आणि अजित पवारांमध्ये एक भेटीगाठींचं सत्र सुरू आहे. तर ajit pawar शरद पवारांचं गेल्या काही दिवसांपासून चांगलंच कौतुक करतायत. त्यामुळे दोन्ही पक्ष एकत्र येतील अशी चर्चा होती. मात्र आता दादांच्या राष्ट्रवादीतच विलिनीकरणावरून मतभेद असल्याचं समोर येतंय. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एक होणार की वेगळेच राहणार याकडे आता लक्ष लागलंय. कृष्णात पाटील, झी चोवीस तास, मुंबई.